जय हिंद मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत सगळे? तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओजला. टिप नंबर चार. मित्रांनो बघा, आपल्याकडे ना शक्ती खूप आहे, पण त्याला ना जर गती दिली ना तर शंभर टक्के गोळा आपला इम्प्रूव्ह होणार आहे. बघा काय सांगतोय, तुम्ही पोझिशन घेताय. आता बरेच लोक आहे ना, विशेषतः महिला काय करतात, गोळा असं टाकतात. म्हणजे तुम्ही इथून येताय, स्लो स्टेपिंग घेताय आणि असं जागेवर थांबून गोळा मारताय. तर अशामध्ये तुमचा गोळा कधीच इम्प्रूव्ह होणार नाही. जेवढा जातोय तेवढाच जाईल किंवा त्यापेक्षा कमी जाईल. मग आता तुम्हाला गोळा वाढवायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जी काय तुम्ही पोझिशन घेताय, ओके, तुमची कुठलीही पोझिशन असेल, असं नाही की हीच, ही तर मी तुम्हाला बेस्ट टेक्निक सांगतोय की फाऊल होऊ नये म्हणून. आता तुम्हाला काय करायचं मित्रांनो माहितीये का, ही आपण आहे ना, ही बघा, ही जी स्टेपिंग आहे ना ती फुल फास्ट घ्यायची आहे. कारण लक्षात घ्या, हे बघा मित्रांनो, बघा कधी कधी आपल्या गावाच्या ठिकाणी ना स्पर्धा लागते की सर्वात जास्त दगड कोण लांब फेकतो. मग आपण काय करतो, आपण फक्त असं जागेने दगड फेकला ना तर तो, तो तेवढा जास्त लांब पडत नाही. मग आपण काय करतो, आपण असं येतो आणि स्टेप घेतो आणि जोरात फेकतो. स्टेप का घेतो, कारण तो जो दगड आहे ना तो अजून जास्त गे-, जायला पाहिजे. मग तोच फंडा तुम्हाला इकडे लावायचा आहे. तुम्हाला काय करायचंय, जो गोळा घेतलाय ना त्याला तुम्ही जर असा फेकला तर तो जाणारच नाही, तो ठराविक ठिकाणीच जाईल जिथे त्याला पडायचंय. पण त्याच्यापेक्षा तुम्हाला पुढे घालवायचं असेल तर तुम्हाला काय करायला लागेल, ही जी स्टेपिंग आहे ना ती फुल फास्ट मध्ये जायला लागेल. आणि ह्याच्यामध्ये टिप नंबर पाच ऍड होतो ऑटोमॅटिकली, तो म्हणजे हाताचा झटका. आता बरेच लोक म्हणतात सर हाताचा झटका कसा द्यायचा की गोळा आउट जायला पाहिजे. हाताचा झटका म्हणजे काय माहितीये का, हा जो आहे ना हा फुल असा धक्का मारायचा. कसा असते, जर तुम्ही असाच फेकला तर गोळा जाणार नाही. तुम्हाला काय करायला लागेल, हा हाताचा झटका जोरात द्यायला लागेल. म्हणजे काय, तुम्हाला टिप नंबर फोर आणि फाईव्ह ही कंबाईन करायला लागणार आहे. इथे फुल फास्ट मध्ये स्टेपिंग आणि टिप नंबर फाईव्ह जो आहे तो हाताचा झटका तो फुल जोरात, म्हणजे वेगामध्ये आहे ना हे दोन्ही ऍड करून द्यायचे. म्हणजे फुल फास्ट मध्ये स्टेपिंग आणि त्यानंतर हाताचा झटका. हाताचा झटका आपल्या शोल्डर पासून असतो. फुल जेवढा झटका तुम्ही देणार तेवढा तुमचा गोळा इम्प्रूव्ह झालेला दिसेल.